आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन आली की शिरजगाव कसबा मेगा नदी बापा यावर्षी नदीला पाणी वाहून राहिलं, किती पाणी जबरदस्तच वाहून राहिलं ना. तर त्या ठिकाणून एक दुःखद आणि ब्रेकिंग न्यूज येऊन राहिली. श्रावण गोरख सुवारे, वय वर्ष 16-17 वर्षाचा एक पोरगा महालक्ष्मीसाठी त्याच्या सोयऱ्या घरी आलता, गोपाल बावणे याच्या घरी. तर नदीवर गेला म्हटलं तो, त्या ठिकाणी त्याचा घात होऊन दुर्दैवी अंत झाल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या Gavran 90वर येऊन राहिली. 16-17 वर्षाचा पोरगा होता. आता तुम्ही सांगा, यावर्षी नदीला जर पाणी म्हणसाल तर तुफानच पाणी आहे ना बाबा. आणि त्या त्या पोराले पोहायची इच्छा झाली तर गेला तो, ताबडतोब त्याला बाहेर काढलं, तिथून दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यावर डॉक्टरनं सांगितलं की हा तर मयत झाला म्हणे. तर अशा दुर्दैवी घटनेच्यानं एकदम शोककळा पसरली आहे. हा अचलपूर तालुक्यातल्या मल्हारा गावचा मूळ पोरगा आहे. तो त्याच्या सोयऱ्याच्या घरी शिरजगाव कसबा या ठिकाणी गेला होता. तर एक विनंती आहे की यावर्षी नदी नाल्याले पाणी भरपूर आहे, त्याच्यानं कोण्याच ठिकाणी पोहायला जायचं धाडस करू नका. नदीत आंघोळ करायची इच्छा होते तर एखाद्या ठिकाणी कमी पाणी असेल त्या ठिकाणी जा, कारण त्या ठिकाणी जो डोह आहे, सोमवार खेळा आहे म्हणते शिरजगावातला तो भाग, तर सोमवार खेळा परिसरात ही घटना झाल्याच्यानं दुःखद वातावरण झालं आहे. सदर जो पोरगा आहे, तरुण आहे, याचं प्रेत सध्या उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी शवविच्छेदन करायसाठी आणलं असून तुम्ही सध्या त्याला पाहून राहिले. एक 16-17 वर्षाचा हा पोरगा आहे. त्याच्यानं त्याच्या कुटुंबावर आणि त्याच्या गावात दुःखद कळा पसरली आहे. अशा गोष्टी आहेत भाऊ, त्याच्यानं पाण्यात उतरायचं धाडस करू नका. त्याचे सध्या जे सोयरे आहेत त्यानं उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी तुम्ही पाहत असाल एकदम तांडव करून टाकला, रडू रडू सारं हैराण झाले आहेत. कारण एवढं लेकरू मोठं व्हायला लय टाईम लागते बरं. आणि अशा ह्या दुःखद घटना झाल्या की त्या कुटुंबावर कोणती परिस्थिती येत असेल सांगता येत नाही. म्हणून एक विनंती आहे की जरासं नदी नाल्याला यावर्षी पाणी लय आहे, थोडंसं की नाही आपलं मनावर कंट्रोल ठेवा. नदी नाल्यात पोहायसाठी उतरायचं धाडस करू नका. हे Gavran 90 तुम्हाला विनंती करत आहे म्हटलं.